दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रात भाजप सरकार सत्तेत आलं. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात अनेक मोठे बदल पाहायला मिळाले. अनेक नवीन चेहरे, जबाबदाऱ्यांचे खांदेपलट, बड्या नेत्यांचे राजीनामे अशा अनेक गोष्टींची चर्चा त्यावेळी रंगली. या सगळ्यात महाराष्ट्रातील काही चेहऱ्यांना प्रथमच केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालं. महाराष्ट्राचे नितीन गडकरी कॅबिनेट मंत्री तर मुरलीधर मोहोळ हे राज्यमंत्री आहेत. पण मग हे कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री म्हणजे नेमकं काय असतं, या दोन पदांमधील नेमका फरक काय हे तुम्हाला माहीत आहे. मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री हे दोन मुख्य प्रकार आहेत. हे दोन्ही काय आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय bol re bhava. कॅबिनेट मंत्री हा केंद्रीय मंत्रिमंडळातील पहिल्या श्रेणीचा मंत्री असतो. दुसऱ्या श्रेणीवर राज्यमंत्री असतात ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार असतो. याशिवाय आणखी एक श्रेणीतील राज्यमंत्री असतात ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार नसतो, तर ते कॅबिनेट मंत्र्यांच्या हाताखाली काम करत असतात. कॅबिनेट मंत्री हे मंत्रिमंडळातील सगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पडत असतात. प्रत्येक कॅबिनेट मंत्र्याला एखाद्या विशिष्ट क्षेत्राचा कार्यभार सोपवला जातो. काही वेळा एकाच मंत्र्यांकडे एकाहून अधिक क्षेत्रांचा कार्यभार असू शकतो. ज्या क्षेत्रांचा कार्यभार त्या मंत्र्यांकडे असेल त्यांचं सर्व कामकाज त्या मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडत असतं. कॅबिनेट मंत्र्यांची दर आठवड्याला बैठक होत असते. या बैठकीतच सर्व सरकारी निर्णय, अध्यादेश, नवे कायदे, कायद्यांमधील बदल अशा सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा घडते. यातूनच नव्या गोष्टी निश्चित केल्या जातात आणि त्या संसदेसमोर मांडल्या जातात. कॅबिनेट मंत्र्यांना महिना एक लाख रुपये पगार, याशिवाय सत्तर हजार रुपये निवडणूक भत्ता, साठ हजार रुपये कार्यालय भत्ता देण्यात येतो. प्रतिदिन दोन हजार रुपये इतका सत्कार भत्ता सुद्धा कॅबिनेट मंत्र्यांना मिळत असतो. स्वतंत्र प्रभार असलेल्या राज्यमंत्र्यांकडे त्या त्या क्षेत्रातील कामासंदर्भातील आवश्यक असे सगळे हक्क असतात. त्यांच्या कामाचा अहवाल कॅबिनेट मंत्र्यांकडे देणं त्यांना बंधनकारक नसतं. मात्र हे मंत्री कॅबिनेटच्या बैठकीत सहभागी होऊ शकत नाहीत. त्यांच्या क्षेत्रातील एखाद्या विषयावर चर्चा होणार असेल तर त्यावेळी त्यांची मतं विचारात घेण्यासाठी त्यांना कॅबिनेटच्या बैठकीत सहभागी करून घेतलं जातं. राज्यमंत्र्यांचा सत्कार भत्ता प्रतिदिन एक हजार रुपये इतका असतो. राज्यमंत्री हे मंत्रिमंडळातील सर्वात खालच्या स्तरावर असतात. राज्यमंत्र्यांना सुद्धा विविध क्षेत्रांचा प्रभाव सोपवलेला असतो. मात्र या कामासंदर्भात सर्व अहवाल त्या त्या क्षेत्रातील कॅबिनेट मंत्र्यांना देणं त्यांच्यासाठी बंधनकारक असतं. थोडक्यात काय तर हे राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्यांच्या हाताखाली त्या त्या क्षेत्राचं काम पाहत असतात. एक कॅबिनेट मंत्र्याच्या हाताखाली एकाहून अधिक राज्यमंत्री काम करू शकतात. याशिवाय वेगवेगळ्या क्षेत्रातील कामकाज एका राज्यमंत्र्यांना दिलं जाऊ शकतं. या सगळ्या राज्यमंत्र्यांच्या मदतीनं कॅबिनेट मंत्री मंत्रालयाच्या कामाची संपूर्ण जबाबदारी पार पाडत असतात. या राज्यमंत्र्यांच्या देखील सत्कार भत्त्यात तफावत असते. त्यांना प्रतिदिन सहाशे रुपयांचा सत्कार भत्ता प्राप्त होत असतो. राज्यमंत्र्यांना सुद्धा कॅबिनेट मंत्र्यांप्रमाणेच सगळे भत्ते आणि इतर सुविधा प्राप्त होतात. माजी केंद्रीय मंत्र्यांना लागू असलेल्या पेन्शनसाठी सुद्धा ते पात्र ठरतात. मात्र कॅबिनेट बैठकीत त्यांचे मुद्दे मांडण्याचा अधिकार त्यांच्याकडे नसतो. मग मंडळी, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यात नेमका काय फरक असतो याबद्दलच्या शंका तुमच्या दूर झाल्या असत्याल. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.